परफेक्ट अळूवडी बनण्यासाठी परफेक्ट प्रमाण, अळूवडी वातड होऊ नये किंवा पीठ भिजवण्यासाठीचं योग्य पाण्याचं प्रमाण आणि सोबत ही एक वस्तू वापरून आपली वडी खुसखुशीत कशी होईल हे मी सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी पहिला आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा जिरं, तीन मिरच्या कट करून घेतल्या आहेत आणि सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळं काय होतं, हे सर्व जिन्नस व्यवस्थित बारीक होतात. जर तुमच्याकडे ठेचा असेल तर तोही वापरू शकता. एक मी इथं बाऊल घेतला आहे, त्याच्यात एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण वाटून घेतलेला मसाला घातलेला आहे. थोडीशी हळद, हळद थोडीशीच वापरायची, एक दोन पिंच हळद, त्याच्यानंतर एक पिंच हिंग, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर दोन चमचे तीळ घातलेला आहे. तीळमुळे वडीला खूप छान चव येते. अर्धा चमचा लाल तिखट, सोबतच मीठ मगाशी मी अर्धा चमचा घातलं होतं, आता एक पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. तर स्वादानुसार तुम्ही इथं मीठ ॲड करायचं आहे. हे मिश्रण आपण हाताने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामुळं कोरडे मसाले आणि आपण जे वाटण बनवून घेतलं मिक्सरच्या भांड्यातून तेही छान व्यवस्थित मिक्स केलं जातं. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. पाणी थोडं थोडं वापरायचं, त्याच्यामुळे बेसनच्या गुठळ्या होत नाहीत आणि आपल्याला ते कितपत पातळ करायचं याचंही प्रमाण कळतं. पाणी एकदम आपण ॲड केलं आणि ते मिश्रण मग पातळ वगैरे होण्याची शक्यता असते. तर थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपले जे काही मसाले आहेत तेही व्यवस्थित मिक्स केले जातील. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की मग त्याच्यामध्ये एक दोनच चिमूट आपल्याला इथे सोडा घालायचा आहे. सोड्यामुळे काय होतं, पीठ आपलं एकदम असं चिकट वगैरे वडी होत नाही, छान खुसखुशीत अशी वडी होते. आणि पिस पिठाची कन्सिस्टन्सी कशी चेक करायची बघा, असं चमच्याने पीठ उचललं की एकदम आपलं पीठ खाली पडतं, म्हणजे किंवा ते सर रनिंग कन्सिस्टन्सीमध्ये नाही आहे, एकदम पीठ आपलं खाली पडतं. तर इतपतच आपल्याला हे पातळ करायचं आहे, खूप घट्ट किंवा खूप पातळ करायचं नाही. त्यानंतर मी इथं पाच मध्यम आकाराची पानं घेतलेली आहेत. तर सर्वात आधी आपल्याला याचे देठ काढून घ्यायचे आहेत. तर चाकूने अशा पद्धतीने आपल्याला देठ काढून घ्यायचं. तर वरची साल काढल्याने काय होतं, देठ पटकन कट केला जातो. देठ व्यवस्थित काढला की वडी आपल्याला रोल करताना प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे देठ पानाच्या इतपत सरफेसने असं चाकू फिरवायचा, म्हणजे देठ अगदी व्यवस्थित आपला निघला जातो.
त्याच्यानंतर मग लाटणं वगैरे फिरवण्याची याच्यावर गरज पडत नाही. तर त्याच्यानंतर आपल्याला असं पान उलटं ठेवून पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, आपण जेव्हा पानाला असं पीठ लावतो तर हे पटकन पसरत नाही. तर त्याच्यासाठी मी एक ते एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. तर पानाला आपण असं डायरेक्ट पीठ न पसरवता काय करायचं, पान उलटं ठेवायचं आणि पाण्यामध्ये हलकासा आपण हात बुडवायचा आणि याच्यावरती फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपलं पीठ एकदम पटपट पसरलं जातं. तर खूप पाणी लावायचं नाही, फक्त थोडंसं आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे आणि पीठ पसरवायचं आहे. तर पीठ एकदम पटकन पसरलं जातं, एकसारखं पसरलं जातं. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा आणि ट्रिक वर्क करत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर पानं पण बघू शकता तुम्ही, उलट सुलट असं पानं ठेवायचे आहेत आपल्याला. त्याच्यामुळे रोल करताना आपल्याला इझी जातं, जेणेकरून एका साईडला हा रोल जाड किंवा एका साईडला पातळ असा होत नाही. त्याच्यासाठी पानं असं उलटसुलट आपण अरेंज करून घ्यायची आणि पीठ लावून घ्यायचं. तर बघू शकता तिसरं पान मी परत त्याच्या उलट ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने पानं आपल्याला अरेंज करायची, जेणेकरून आपल्याला रोल करताना सोपं जाईल. तर थोडंसं पाण्याचा हात पसरवून घेतला आहे मी आणि त्याच्यानंतर पीठ लावून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने मी इथं मीडियम साईजची पाच पानं घेतलेली आहेत. तर ती पाचही पानं याच्यावर रोल करणार आहे. जर तुम्हाला रोल छोटा हवा असेल तर तुम्ही एक तीन ते चार पानं किंवा दोन दोन पानाचा सुद्धा रोल करू शकता. तर मला रोल मोठा करायचा आहे, त्याच्यामुळे मी नेहमी चार ते पाच पानांचा रोल करत असते. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं लहान मोठे रोल करू शकता. त्याच्यानंतर आपण हे छान असं फोल्ड करून घ्यायचं. छान दाबून रोल करायचा आहे, नाहीतर मग सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे दाबून रोल करायचा. शेवटचे पानाचे टोक आहेत ते मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतले आणि त्याला थोडंसं पीठ लावून हा रोल मी दाबून घेतलेला आहे. त्यानंतर एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर आपल्याला रोल हा जवळजवळ पंधरा मिनटं वाफवून घ्यायचा आहे, त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालायचं आहे. तर मी तर दीड तांब्या पाणी घातलेलं आहे आणि छान पंधरा मिनटं रोल वाफवून घेतलेला आहे. आता आपण चाकूच्या साहाय्याने किंवा टूथपिक असेल तुमच्याकडे तर त्याच्या साहाय्याने आपण हे चेक करायचं आहे. तर आपले चाकू क्लीन आला आहे म्हणजे आपली अळूवडी व्यवस्थित शिजलेली आहे. खूप जास्त वेळ ह्याला शिजवायला लागत नाही. तर याला पूर्ण व्यवस्थित थंड करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर कट करायचं. थ जर गरम गरम असताना कट केला तर वडी आपली छान पडत नाही, मग ती कट करताना तुटते. तर तुम्ही बघू शकता छान किती छान लेअर आलेले आहेत आणि आपली पीठमध्ये आपण सोडा घातल्यामुळे तो हलकासा फुलतो, त्यामुळे चिकट अशी वडी आपली होत नाही, पीठ छान आतून फुलतं. आता आपण याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तर वड्या खूप जाड किंवा खूप पातळ करायच्या नाहीत.
तर अशा प्रकारे वड्या आपण करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान वडीला लेअर आलेले आहेत आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते आहे. तर इथं आपल्या सर्व वड्या कट करून झालेल्या आहेत. तर तुम्ही वड्या ह्या अशाही खाऊ शकता आणि ह्या तुम्ही महिनाभर स्टोअरही करू शकता. अशाच वड्या आपण एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या किंवा तुम्ही याला फ्राय करू शकता. त्याच्यासाठी मी तेल एका कढईत गरम करायला ठेवलं होतं आणि आपल्याला ह्या वड्या मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. तर आपलं मिश्रण आतून शिजलेलं आहे, फक्त आपल्याला ह्या वड्यावरून कुरकुरीत बनवून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवरती वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर आपण जेव्हा वड्या पहिला टाकतो तेव्हा खूप सारे बुडबुड येतात, ते कमी झाले की वड्या पलटी करून घ्यायच्या. तर बघू शकता आपल्या वड्या छान अशा कलर आला की वड्या काढून घ्यायच्या.
कुरकुरीत झालेल्या आहेत.
वरून हलकासा लाल आपल्या ह्या वड्या आता सगळ्या तळून झालेल्या आहेत, ह्या आपण व्यवस्थित काढून घ्यायच्या आता. तर बघू शकता मस्त अशा आपल्या आळूवड्या तयार झालेल्या आहेत. खायला एकदम टेस्टी, कुरकुरीत मस्त लागतात. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.